गङ्गातरङ्गकमनीय जटाकलापम् गौरी निरन्तर विभूषित वामभागम्.
साडेचार वाजलेले आहेत फ्रेंड्स पहाटेचे, पाहू शकता वाजायला आलेले आहेत, सव्वा चार होऊन गेलेले आहेत आणि आत्ता वाजले साडेपाच. आंघोळ वगैरे झालेली आहे माझी आणि इथे ठेवलेलं आहे मी गरम पाणी आणि पाहू शकता अंधार आहे बाहेर. तर आता गरम पाणी वगैरे घेते आणि मग भेटते तुमच्याबरोबर. तर सकाळी सकाळी गरम पाणी पियाल्याने जरा आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, त्यासाठी पाणी वगैरे सकाळी जरूर घ्या. तर फ्रेंड्स, आज पहिला सोमवार आहे श्रावणाचा आणि आजच आम्ही चाललेलो आहोत मस्त शंकराच्या मंदिरात, तेही अंबरनाथला. तुम्हाला जर कधी माहिती नसेल, अंबरनाथचं खूप जुनं मंदिर आहे शंकराचं, जे पुरातन काळातलं आणि पाच पांडवांच्या मार्फत बनवलेलं असं ते दगडाचं मंदिर आहे. आणि विचार केला चला आज शंकराच्या मंदिराचं कसं आपण दर्शन पण करणार आहोत म्हणजे शंकराचं. आणि मग मी विचार केला चला तुमच्याबरोबर शेअर पण करते. तर सकाळीच लवकर उठलेली आहे चार वाजता आणि कसं आहे आजचा पहिला दिवस असल्यामुळे खूप गर्दी असेल तिकडे, नसेल तर आपल्यासाठी खूपच चांगलं आहे, पण पहिला दिवस असला तर आपण एवढ्या लांबून चाललेलो आहोत तर दुसरी लोक पण आपल्यासारखेच येणारे असतील. तर बघूया, आता निघायचं आहे, पाच दहा मिनिटात निघणार आहे. आणि थोडा वेळ केस ठेवलेत मी, ओली आहेत केस आणि साडी वगैरे वेअर केले. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि कसं वाटतो अंबरनाथचं मंदिर तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ही बघा मुलं चाललेले आहेत, मुलगा चालले बघा पुढे. एक्झाम आहे आज त्याची, पहिला दिवस आहे त्याचा. आणि कसं एक्झाम असले ना का म्हणजे सगळे स्टँडर्डचे वेगवेगळ्यांची एक्झाम असते. तर आता त्याची आहे एक घंटा म्हणजे सात ते आठ, बघतो पाठी. निघालो फ्रेंड्स आम्ही दर्शनासाठी आणि दर्शन घेण्याला आम्हाला अंबरनाथला जायचं आहे. पण पुढे पोचल्यावर प्रत्यक्षात पाहिलं, बापरे एवढी लाईन का ती लाईनच पाहून आमचं मनच एकदम म्हणजे दुखावल्यासारखंच झालं एकदम. कारण एवढ्या लांब आलो आणि एवढ्या लवकर पहाटे उठलेलो होतो, पण ह्या लोकांनी कधी लाईन लावली असेल असं वाटायला लागलं, कारण खूपच लाईन आहे. आणि हे मंदिर हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे, एकदम पुरातन काळातलं मंदिर आहे आणि ते पण दगडाचं आहे. मंदिर आहे पण लाईन भरपूर आहे. थोडा वेळ थांबलो फ्रेंड्स आणि परत निघालो, कारण आपल्याला तर काही दर्शन भेटणं पॉसिबलच नाही, कारण एवढ्या गर्दीत काय दर्शन भेटणार आहे. कितीही कोणाकडनंही घ्या आपण, पण दर्शन काय मिळणार नाही, कारण प्रत्येक जण देवासाठीच आलेले आहे, दर्शनासाठीच. आणि ते पण सकाळी पहाटे ते तीन चार वाजल्यापासून सगळे उभे आहेत, पाहू शकता इथे. तर आम्ही पण विचार केला का चला दर्शन आपल्याला कुठेतरी घ्यायचंच आहे ना, शंकराचं. तर आपण पुढे घेऊया. आता पुढचं तुम्हाला मी दाखवते पुढे कोणत्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आणि गर्दी बघा केवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि असं वाटतं चला तुमच्याबरोबर शेअर करते, कारण सोमवार बोलला ना. आणि हे शंकराचं मंदिर एकदम पुरातन काळातलं आहे, म्हणजे ही पिंडी इथे तयार झालेली आहे आणि हे मंदिरच असं पांडवांनी बांधलेलं आहे आणि त्याचं काम पण अर्धवट आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगते. तर असं आहे हे मंदिर. आता माझा योगायोग आता आलेला, पण तो काय आपला प्रत्यक्षात झाला नाही. तर कधी जर आली तर तो तुमच्याबरोबर शेअर करेन, असे ऐनवेळी कधी दुसऱ्या वाराला वगैरे आल्यावर. तर आता आम्ही निघालो पुढे. तर पुढे जायचं आहे फ्रेंड्स, वाडेघरला जायचंय दर्शनासाठी, कारण तिकडे पण मंदिर आहे आणि ते पण असं प्रकट झालेली मूर्ती आहे. तिकडे शंकराची पिंड प्रकट झालेली आहे आणि तेही कोणाच्या तरी स्वप्नात येऊन त्यांनी सांगितलेलं होतं का इथे मी तुम्हाला दर्शन देईन. आता आपण इथे पोहोचलो आम्ही.
ये दे दो ना. हाँ, और ये दे दो बेलपत्र.
तर इथे मी सगळं दर्शनासाठी म्हणजे पूजेसाठी हार वगैरे घ्यायला लावलेले आहेत.
और ये क्या फूल है क्या?
तर हार तर नाही घेतले मी, एका पिंड असते त्या पिंडला आपण पिंडीवर आपण काय टाकतो, बेलपत्र टाकतो आणि ते फळ टाकतो आणि थोडीशी फुलं, तर मी तेच घेतलेलं आहे. आणि हे बघा असं हे मंदिर आहे. आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी आणि बाजूलाच खाडी आहे, उल्हास खाडी, आणि त्याच्या बाजूला असं मंदिर आहे. एकदम मोकळं आणि एकदम शांत आहे इथे. दर्शन घेण्याच्या अगोदर इथे मस्त साफसफाई चालू आहे. तर अगोदर पण इथे सगळं दर्शन झालेलं आहे आणि तेच त्यांनी क्लीन करायला घेतलेलं होतं. पिंड पाहू शकता बघा, पिंडच्या समोरच मस्त असे डोळे वगैरे सगळा आकार आहे. आणि ही पिंड पाहू शकता एकदम वेगळ्याच दगडाची आहे आणि मस्त असे क्लीन करायला घेतलेलं आहे त्यांनी. आम्ही थांबलेलो आहोत आणि हे सुद्धा पाहायला भेटलं. आणि क्लीन केल्यावर बघा कसं मस्त चकाचक दिसते ना पिंड. आणि समोर असे शंकराचा पूर्ण फेस केलेला आहे तिथे पिंडला. तर इथे आता मी घेतलेली आहे पूजा करायला. तर बरेच जण आता भरपूर जण आलेले आहेत तिथे पूजा करण्यासाठी. आणि आजचा सोमवारचा श्रावणाचा सोमवार पहिला दिवस, तर सगळ्यांची पूजा चालू आहे इथे. मी सुद्धा व्यवस्थित अशी मला पूजा करायला भेटलेली आहे, कारण देव सगळ्या ठिकाणी एकच असतो. आपला पाहण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा असतो. आणि तिथे आता अंबरनाथला एवढी गर्दी, तर तिथे आपल्याला एवढा पिंड जवळ ना दर्शन घेताच नसतं आलं, आपल्याला लांबूनच दर्शन भेटलं असतं. तर खूप छान वाटलं इथे एकदम जवळ आपल्याला पिंड जवळ म्हणजे पूजा वगैरे करून दर्शन घेऊन एकदम मस्त वाटलेलं आहे फ्रेंड्स. तुम्हाला कशी वाटली ही पिंड आणि हे मंदिर? मला तर आम्हाला खूपच आवडलं, एकदम मस्त एकदम प्रसन्न वाटलं इथे दर्शन वगैरे झालं आमचं व्यवस्थित. आणि आता इथे माझ्या बहिणी पण आलेल्या आहेत, त्यांनी पण छान असं दर्शन घेतलेलं आहे. तर असं थोडंसं तुमच्याबरोबर श्रावण सोमवार हा पहिला दिवस शेअर केलेला आहे फ्रेंड्स. तर कसा वाटला तुम्हाला मला तुमच्याबरोबर शेअर करायला खूप छान वाटलं आहे. आणि असंच होतं आजचा ब्लॉग, तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. थोडंसं तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. तर अशा प्रकारे खाली असं उतरून आहे पिंडचं हे बघा. आणि मस्त समोर असा आरसा लावलेला आहे मोठा असा.
असं मंदिर आहे.
आणि असं बाहेरचं दृश्य आहे. बाजूला गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला इथे मारुतीचं मंदिर आहे हनुमानाचं. आणि मस्त इथे नंदीबैल आहे आणि असं कासवाचं पण आहे इथे. तर अशा प्रकारे आणि मंदिर एकदम मस्त मोठा मंदिर आहे बघा इथे. आता मी थोडंसं इथे पाया पडून घेते, कारण जेवढे मंदिरं असतील आपण बाहेर त्यांचं दर्शन घेतलंच पाहिजे. तर इथे मी प्रत्येकाचं दर्शन घेत आहे फ्रेंड्स. नंदीच्या फ्रेंड्स कधीही पाठून दर्शन घ्यायचं, तर असं मी ऐकलेलं होतं आणि ते तुमच्याबरोबर शेअर करते. आता मी गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे इथे आणि मारुतीचं म्हणजे हनुमानाचं दर्शन घेत आहे. तर त्याचबरोबर आता दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
दर्शन झालं आमचा.
तर असा हा छोटासा मिनी ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
मस्त आहे ते.
श्रावण सोमवारचा पहिला दिवस कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला?